तर या पितृपक्षात श्राद्ध पक्षात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर्पण विधी. तर पितृपक्षात स्वतःच्या घरच्या घरी तर्पण विधी कसा करावा, कोणता मंत्र म्हणावा पितरांच्या मुक्तीसाठी आणि अगदी तृप्तीसाठी. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी मी सुद्धा छान असं हळदीचं उमरट्याला लेपन केलं आणि नंतर देवपूजा करायला बसले. तर बघा, पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे तो म्हणजे तर्पण विधी. हा विधी महिला सुद्धा करू शकतात, महिलांनी केला तरी चालतो. ज्या दिवशी तुमच्या घरी श्राद्धाची तिथी आहे अगदी त्या दिवशी तुम्ही तर्पण विधी करू शकता आणि दररोज सुद्धा तुम्ही तर्पण विधी करू शकता. आणि सर्व पितृ अमावस्येला तर आपण तुम्ही सर्व तर्पण विधी करतात, कारण त्या दिवशी सर्व पितरांसाठी आपण तर्पण विधी करत असतो, कारण त्या दिवशी पितर परत जात असतात. तर्पण विधी म्हणजेच काय, तर आपल्या पूर्वजांना आपल्याला जल अर्पण करायचं असतं, जलांजली अर्पण करायची असते. महिला देखील तर्पण विधी करू शकतात, पण महिलांना फक्त आपल्या माहेरचा तर्पण विधी करण्याचा अधिकार असतो. पण एखाद्या घरामध्ये कर्ता पुरुषच नसेल तर अशा वेळेस नाईलाजे आपण सुद्धा त्या गोष्टी करू शकतो. मुलगी आपल्या आई वडिलांचं, आजी आजोबांचं, पणजी पंजोबांचं अशा प्रकारे तीन पिढ्यांपर्यंत तर्पण विधी करू शकतात. म्हणजेच काय, तर स्त्रियांना फक्त माहेरचा तर्पण विधी करण्याचा अधिकार आहे आणि पुरुषांना आपल्या घरचा. एखाद्याची बहीण किंवा भाऊ गेला तर त्याचा सुद्धा आपण तर्पण विधी करू शकतो. म्हणजेच काय, तर आपल्या माहेरच्या मंडळींचा. सासरच्यांचा तर्पण विधी आपण करू शकत नाही आणि सासरच्यांचा तर्पण विधी नवरा, देर, मुलगा, मुलगी हे लोक करू शकतात. एखाद्याला नणंद असेल तर नणंद सुद्धा सासरच्यांचा तर्पण विधी करू शकते. तर तर्पण विधीसाठी आपल्याला जे काही साहित्य वगैरे लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. तर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, काळे तीळ, जवस, चंदन, चंदनची पावडर किंवा जर चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही घासून घेऊ शकता. एक लोटा जल म्हणजे पाणी घ्यायचं आहे आणि गंगाजल आणि दर्भाची काडी तुम्हाला घ्यायची आहे. आता बघा, जर दर्भाची काडी नसेलच तर तुम्ही गणपतीच्या दुर्वा सुद्धा घेऊ शकता. ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो त्या दुर्वा तुम्ही घेऊ शकता. आपण आता जलांजली अर्पण करतो. दर्भाची काडी कुठेही शॉपमध्ये मिळून जाईल, कारण आता पितृपक्षामध्ये ह्या गोष्टी सर्वीकडे अवेलेबल असतात. तर बघा, जेव्हा आपण तर्पण विधी करतो तेव्हा सर्व हे एकत्र करायचं असतं आणि हे सर्व अक्षदा, काळे तीळ, जवस, चंदन आणि गंगाजल हे सर्व एकत्र करून आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं असतं. जेव्हा आपण तर्पण विधी करण्यासाठी बसतो तेव्हा आपलं तोंड हे दक्षिण दिशेला असावं आणि आपल्या उजव्या हाताची मूठ मारायची आहे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे. आपण ज्या अंगठ्याने पाणी अर्पण करतो त्याला आपण पितृतीर्थ असे म्हणतो. जलांजली अर्पण करण्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांना आवाहन करायचं असते, कारण कोणतंही कार्य करत असताना आपण सर्वप्रथम बाप्पांनाच आवाहन करतो, बाप्पांना नमस्कार करतो आणि नंतर, कारण बाप्पा विघ्नहर्ता आहेत म्हणून बाप्पांना आवाहन करून सांगायचं आहे का बाप्पा मी माझ्या पूर्वजांसाठी तर्पण विधी करत आहे, तर ही निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पांना करायची आहे. आपल्याला आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्रचा उच्चार करू शकता. आता माझं नाव जर म्हणजे मी जर करायचं ठरवलं तर माझं नाव आहे गायत्री. मी गायत्री कश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या सर्व पूर्वजांना तिलांजली जलांजली अर्पण करत आहे, ही प्रार्थना करायची आहे. आता मुलगी आपल्या माहेरच्यांचा करू शकते, म्हणजे आजी आजोबा पणजी पणजोबा जे काही लोक नसतील आपल्यामध्ये त्यांच्यासाठी. आता माझे आजोबा आजी नाही आहेत म्हणून मी त्यांच्यासाठी करणार आहे. तर आधी आजोबांचा करायचा, कारण असं म्हटलं जाते का वडिलांना मानपान लागतो, आईंना अजिबात मानपान लागत नाही, म्हणून आधी आधी आपण आजोबांचा करणार आहोत. तर आजोबांचा तर्पण विधी जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला माहेरच्यांचंच नाव घ्यायचं आहे, म्हणजे जे नाव आपलं माहेरी आहे. तर मी गायत्री माझे आजोबा बळीराम पाटील यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून जल घ्यावं. जेव्हा तुम्ही स्त्रियांसाठी तर्पण विधी करतात तेव्हा तुम्हाला तस्मै स्वधा नमः या मंत्राचा मंत्रोच्चार करायचा आहे. आता तुम्ही जर बघितलं किंवा तुम्ही जर शिवपुराण वाचलेलं असेल तर स्वधा ही पितृंची देवी आहे, म्हणून आपण स्वधा हे नाव म्हणजे शिवमहापुराणमध्ये सुद्धा आलेलं आहे बऱ्याच वेळा. तर तस्मै स्वधा नमः याप्रमाणे आपण जेव्हा स्त्रियांसाठी करतो तेव्हा, आणि जेव्हा तुम्ही पुरुषांसाठी जलांजली अर्पण करता तेव्हा तस्मै स्वधा नमः ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्रोच्चार करायचा आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व काही काळे तीळ, जव, ज्या काही गोष्टी आहेत, चंदन, गंगाजल हे सर्व पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी छोटी दर्भाची काडी घ्यायची आहे, नसेल तर दुर्वा सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि अगदी मी हातामध्ये पकडलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला पकडायचं आहे. मी माझे आजोबा बळीराम पाटील यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून तस्मै स्वधा नमः हा मंत्र एकदा म्हणायचा आणि पाणी मात्र तीन वेळा त्यावर सोडायचं आहे. त्याचप्रमाणे आता जर तुमचे पंजोबा पणजी गेले असतील तर आजी नसेल तर अगदी त्याचप्रमाणे प्रत्येकासाठी तसंच करायचं आहे. मी एक वेळेस आजोबांचं आणि एक वेळेस आजींचं याप्रमाणे दोन वेळेस केला. मंत्रोपचार करून जलांजली अर्पण करायची आहे. हे पाणी तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तर्पण विधी करायचा आहे, ज्याला आपण जलांजली म्हणत असतो. तर आपण तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष आपल्याला असतो, कारण आपण तीन पिढ्यांपर्यंत तर्पण विधी करत असतो आणि आपला हा पितृदोष तीन पिढ्यांपर्यंत चालत असतो. केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण तीन पिढ्यांपर्यंत सूतक हे पाळत असतो. कधी कधी एखाद्या स्त्रीचा गर्भपात होतो, कारण बाईच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी असतात, म्हणून जलांजली अर्पण करावी किंवा गेलेले व्यक्ती असतात त्यांच्या त्यांना कोणीही जलांजली अर्पण केलेली नसते, किंवा प्राणी आहेत, पशु पक्षी आहेत किंवा एखादा व्यक्ती आहे पण त्यांना कोणीही तर्पण विधी केलेला नाहीये. तर काय म्हणावं, तर प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे मृत पावलेल्या त्या व्यक्तींसाठी मी जलांजली अर्पण करत आहे. आणि अशा वेळेस तस्मै स्वधा नमः हा मंत्र म्हणावा. किंवा शेवट शेवटचा जो विधी असतो तो आजपर्यंत ज्याला कोणीही जलांजली अर्पण केलेली नाही अशा सर्व पितरांना माझ्याकडून मी त्यांना जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून तस्मै स्वधा नमः असा एकदा हा मंत्र म्हणायचा आहे, मंत्रोपचार करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तीन वेळा पाणी तामणात सोडायचं आहे. अशा प्रकारे. आणि थोडक्यात असं का, तर या विश्वातील जे जीव जंतू आहेत त्यांचा मृत झालेल्या अंशांना आपल्याला जलांजली अर्पण करायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तर्पण विधी करायचा असतो. दररोज केला तर चांगलंच आहे, नाहीतर तिथीच्या दिवशी आवर्जून करावा. ज्या दिवशी श्राद्धाचं पितर असेल त्या दिवशी करावा, घास टाकत असेल त्या दिवशी सकाळी किंवा बाराच्या आत तुम्ही हा विधी करू शकता. सर्व पितरी अमावस्येला सुद्धा तुम्ही हा विधी करू शकतात. आणि आपल्या केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ जलांजली विधी हा अर्पण करत असतो. आमच्या घरी सुद्धा आई नाही करत, पण पप्पा दर अमावस्येला करतात, कारण करता पुरुषच हा विधी घरातून पार पाडत असतो, कारण आपण यातून त्याला आपल्या पितरांना आपण जल अर्पण करत असतो. तर या पद्धतीने तुम्ही तर्पण विधी करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तर्पण विधी कसा करायचा ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही तर्पण विधी करायचा आहे, कारण ही पितरांच्या मुक्तीसाठी आणि पितरांच्या तृप्तीसाठी सर्वात मोठी उच्च कोटीची सेवा आहे. म्हणून या पितृपक्षात दररोज केली तरी अतिउत्तम. दररोज जमत नसेल तर ज्या दिवशी श्राद्ध पक्ष आहे, पितृपक्ष आहे, ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी करा, जेणेकरून तुमच्या पितरांना संतुष्टी मिळेल किंवा त्यांना सुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करत आहात याचं समाधान मिळेल. आणि ज्या दिवशी तिथी असते त्या दिवशी गेलेले जे आपले पित्र असतात, आजी आजोबा, पणजी पणजोबा यांच्याविषयी चुकूनही घरामध्ये द्वेष करू नये, चुकीचं बोललं जाऊ नये या पंधरा दिवसांमध्ये, कारण आपले सर्व पितरे पृथ्वीवर आलेले असतात आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यांनी खूप काही दिलेलं असतं, म्हणून ते संतुष्ट व्हावे हाच आपला ह्या पंधरा दिवसांमध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा कालावधी असतो. म्हणून आपल्याकडून सर्वात मोठी सेवा आपण ही करत असतो. आणि दररोज तुम्हाला जमेल तर तुम्ही या पंधरा दिवसात दररोज त्यांच्यासाठी जलांजली अर्पण म्हणजे तर काय तर अर्पण विधी करू शकता. जर तुम्हाला दररोज नाही जमलं तर सोमवती अमावस्येला तर तुम्ही आपण सर्व आवर्जून करणारच आहोत, पण दर अमावस्येला सुद्धा या प्रकारे तुम्ही घरच्या घरी तर्पण विधी पार पाडू शकता. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.